Shri Dilip Walse Patil, M K C एलचे प्रथम अध्यक्ष आणि माननीय संस्थापक.
आजच्या समारंभाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर काकोडकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे I T minister आणि ज्येष्ठ नेते नामदार श्री आशिषजी शेलार, एम के सी एलचे चीफ मेंटॉर आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे सगळं विश्व उभं राहिलेलं आहे आय टीच्या क्षेत्रातलं, एम के सी एलचं, ते माननीय विवेकजी सावंत, समोर बसलेले सर्व मान्यवर, दूरस्थ मार्गाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले एक लाख लोक, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेडचा रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा करतो आहोत. या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये या संस्थेने पदार्पण केलेलं आहे. सुरुवातीलाच मी या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि खूप अशी प्रगती आपल्या सर्वांच्या माध्यमातून व्हावी अशी अपेक्षा करतो. माझा इथं बराच उल्लेख झाला, त्याच्या थोड्या आठवणी माझ्याही मनामध्ये आहेत.
की एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या वेळेला स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राज्याचं सरकार स्थापन झालं, त्यावेळेला त्यांच्या सरकारमध्ये मला उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाची जबाबदारी देण्यात आली. मंत्री झाल्याच्या नंतर मी विभागाचा कारभार समजून घेतला आणि माझ्या डोळ्यासमोर एकच होतं की दरवर्षी ॲडमिशनमध्ये होणाऱ्या अडचणी, विद्यार्थ्यांचे होणारे आंदोलनं आणि या अशाच गोष्टींना आपल्याला सगळं सामोरं जावं लागेल का? आणि मग काही नवीन करायचं म्हटलं तर मग विद्यापीठ आहेत, ए I C T आहे, यू जी सी आहे, शासनाचे अधिकारी आहेत, यांच्या सगळ्यांच्या नियंत्रणाखाली ते काम करायला लागायचं. एक दिवशी मला स्वर्गीय राम ताकवले सरांचा फोन आला. ते मला म्हटले, मला जरा तुम्हाला भेटायचं. म्हटलं, सर कधीही या, काही अडचण नाही. ते म्हणे, असं नाही, तुम्हाला खूप गर्दी असते, मला असं जरा मोकळं तास दोन तास तुमच्याशी चर्चा करायची आहे. आणि ती वेळ ठरवल्यानंतर ताकवले सर, विवेकजी, आम्ही भेटलो आणि शिक्षणामधून आजपर्यंत पारंपरिक शिक्षण कसं चाललेलं आहे आणि त्यावेळेला आय टीचा मोठा बोलबाला होता, परंतु त्या क्षेत्रामध्ये आपण जेवढे पाहिजे तेवढे काही पुढे नव्हतो. आणि मग त्यांनी एक संकल्पना मांडली की आम्ही एक अशी संस्था उभी करू इच्छितो की ज्याच्यामधून डिस्टन्स लर्निंगच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हजारो विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना हे आय टीचं शिक्षण घेता येईल, किमान संगणक साक्षर आपल्याला त्या त्या ठिकाणी करता येईल.
सगळी चर्चा झाली. मला त्यांची ती कल्पना पसंत आली. आम्ही एक दिवशी सचिवांच्या बरोबर बसलो. सचिवांनाही सांगितलं की हे करायचं आहे आणि तसा प्रस्ताव तयार करायला सांगितला. प्रस्ताव तयार झाला, मंत्रिमंडळात घेऊन गेलो. त्यावेळेला राज्य थोडं आर्थिक अडचणीत होतं आणि जयंतराव पाटलांनी एक नवीन संकल्पना काढली होती की राज्य सरकारची जेवढी महामंडळं आहेत तेवढी बंद करायची. मी ज्या वेळेला हा प्रस्ताव घेऊन राज्याच्या मंत्रिमंडळात गेलो त्यावेळेला हा विषय चर्चेला आल्यानंतर विलासरावजींनी मला विचारलं, अहो वळसे पाटील, आता आपण सगळी महामंडळं बंद करायला निघालो, तुम्ही आता हे नवीन महामंडळ कुठं काढायला निघालात? मी म्हटलं हे महामंडळ तसं नाही त्या बाकीच्या मंडळासारखं, हे एक वेगळं महामंडळ आहे आणि या महामंडळाला सरकारवर अवलंबून राहायचं नाही आहे. आम्हाला फक्त वन टाईम तुम्ही पाच कोटीची ग्रँट द्या आणि वन टाईम तुम्ही पाच कोटीची ग्रँट दिल्यानंतर मग आम्ही परत तुमच्याकडं कधी पैसे मागणार नाही. हो ना करता तो प्रस्ताव मान्य झाला. सरकारमध्ये मंत्रिमंडळात प्रस्ताव मान्य झाला तरी जी आर निघायला बराच वेळ लागतो, तसा जी आर पण निघाला आणि शेवटी पाच कोटीच्या ऐवजी अडीच कोटीच मिळाली. विवेकजी म्हटले काय हरकत नाही, आपण याच्यामध्ये चालवून घेऊ. आणि मग त्याच्यामध्ये हे अडीच कोटी रुपयाचं राज्य सरकारचं भागभांडवल सगळ्या विद्यापीठांच्या कुलगुरूंशी मी स्वतः बोललो, सगळ्यांना एक दिवशी बोलवलं, त्यांना ही कल्पना समजून सांगितली आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला प्रत्येक विद्यापीठाला याच्यामध्ये इक्विटी घालायची आहे म्हणून.
आणि त्यांनी मान्य केलं आणि विद्यापीठांनी सुद्धा आपली इक्विटी त्याच्यामध्ये दिली. फक्त ज्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये हा प्रस्ताव आम्ही मान्य केला त्यावेळेला शेलार साहेब एकच गोष्ट करून घेतली की या एम के सी एलमध्ये सरकारची इक्विटी सव्वीस टक्क्यापेक्षा जास्त असणार नाही, कारण सव्वीस टक्क्यापेक्षा जास्त इक्विटी असली की प्रत्येक फाईल मंजुरीसाठी मंत्रालयात जाते आणि आम्हाला रोज मंत्रालयात जायला लागू नये, मंत्र्याकडे जायला लागू नये, फायनान्स डिपार्टमेंटला, प्लॅनिंग डिपार्टमेंटला जायला लागू नये, पूर्ण स्वायत्तता त्यांना मिळावी ही भूमिका त्याच्या पाठीमागं होती आणि त्याच्यामध्ये मग पूर्ण फ्रीडम त्याच्यामध्ये मिळालं. रचना करताना विभागाचे मंत्री अध्यक्ष, राज्यमंत्री, उपाध्यक्ष, विभागाचे सचिव, बोर्ड मेंबर, बाकीचे शिक्षण क्षेत्रातले काही मान्यवर, अन्य क्षेत्रातले काही मान्यवर, असं बोर्ड केलं. आणि बोर्ड केल्याच्या नंतर हा जो एम एस सी आय टीचा जो कोर्स सुरुवातीला सुरू केला, या एम एस सी आय टीच्या कोर्सच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पाच हजार सेंटर जवळपास त्याच्यामध्ये सुरू झाली. प्रत्येक सेंटरमध्ये काम करणारे पाच लोक जरी म्हटले तरी सरकारच्या या महामंडळाच्या मार्फत पंचवीस हजार लोकांना आपल्याला काम त्या ठिकाणी देता आलं. हाताला काम हा एक भाग झाला, पण आज या एम एस सी टीच्या एम एस सी आय टीच्या माध्यमातून खेड्यापाड्यातली मुलं, गोरगरिबाच्या घरातली मुलं अतिशय कमी फीमध्ये त्या ठिकाणी हे संगणकाचं शिक्षण प्रावीण्य त्याच्यामध्ये घ्यायला लागली आणि आज त्याच्यामध्ये या एम के सी एलला अनेक प्रकारचे पुढचे कोर्सेस नंतर विवेकजींनी सांगितलं की मी नंतर राज्यामध्ये थोडी ऊर्जा खात्याची परिस्थिती वाईट झाल्यानंतर लोड शेडिंग होतं, आंदोलनं होत होती, त्यावेळेला मला ऊर्जा विभागाची जबाबदारी सांभाळायला सांगितली आणि हा विभाग मी सोडून दुसऱ्या विभागाकडे गेलो काम करायला. पण तरीसुद्धा जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं मदत करायची भूमिका माझी ही नेहमीच त्याच्यासाठी राहिली. मुंबईला त्यांना कार्यालय आपण मिळवून दिलं, पुण्याला आपण त्यांना कार्यालय मिळवून दिलं आणि आज जवळपास एक कोटी आणि दोन कोटी जवळजवळ विद्यार्थ्यांनी किंवा लर्नर्सनी आज या संगणकाच्या माध्यमातून कोर्स केला आणि आज कंपनीचा टर्नओव्हर जर पाहिला तर एक हजार कोटीचा कंपनीचा टर्नओव्हर आज आहे. जे अडीच कोटी रुपये द्यायला मंत्रालयाने खळखळ केली त्या मंत्रालयाला आणि त्या विद्यापीठांना सातशे कोटीपेक्षा जास्त डिव्हिडंड या एम के सी एलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एक गोष्ट मला स्पष्ट केली पाहिजे विवेकजी, तुम्ही पण जिथं जमेल तिथं करत चला. तुम्ही सांगा की आता या एम के सी एलचा आणि दिलीप वळसे पाटलांचा काही संबंध नाही म्हणून, कारण अनेक लोकांचा असा संबंध समज आहे ही एम के सी एल ही कंपनी दिलीप वळसे पाटलांची खाजगी कंपनी आहे. मी मंत्री होतो तोपर्यंत अध्यक्ष होतो, मंत्रीपद गेल्यानंतर पुढचा मंत्री त्याचा अध्यक्ष झाला, मी डायरेक्टर राहिलो नाही, शेअर होल्डर राहिलो नाही, काही राहिलं नाही. पण आज लोकांचा असा समज आहे, ते माझ्या नावाला म्हणजे मला अभिमान आहे त्याचा, म्हणजे इतकं जोडलं गेलेलं आहे की एम के सी एल म्हणजे दिलीप वळसे पाटलांचीच कंपनी. शेलारजी, आपणही आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना सांगा, त्यांचाही बऱ्याच वेळेला गैरसमज असाच होतो आणि मग त्याच्यामधून अशा काही गोष्टी पुढे येतात. आज मला ही गोष्ट निश्चित प्रकारे एक आनंद देणारी कंपनी, आनंद देणारी गोष्ट आहे की आज म्हणजे आता याच्यामध्ये ह्या सगळ्या टेक्निकल भाषेमध्ये आणि टेक्निकल याच्यामध्ये जाता येणार नाही, परंतु आज वेगळेवेगळ्या कोर्सेसच्या माध्यमातून नोकरी मिळवण्यापेक्षा स्वतःच्या ज्ञानामध्ये भर घालणं, स्वतः त्याच्यामध्ये पारंगत होणं, जगाशी कम्युनिकेशन वाढवणं, या सगळ्या गोष्टी या महामंडळाच्या मार्फत आज त्या ठिकाणी आपण करतो आणि पुढेही आपण त्याच्यामध्ये करत राहणार आहोत. मी आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगतो की आपण सगळे जे मग सेंटर्स असतील, एल एल सीज असतील, बाकीच्या सगळ्या वेगवेगळ्या मार्गानं या महामंडळाशी जोडले गेलेले लोक असतील, आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामधून, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, आपल्या सगळ्यांच्या पुढाकारामुळं आज हे मोठं स्वरूप या कंपनीने स्थापन केलेलं आहे. आणि याचं सर्व श्रेय जर द्यायचं असेल तर ते श्रेय मी विवेकजी सावंत, राम ताकवले साहेब आणि विजय भटकर साहेब यांना देईन. एकदा असंच बोलता बोलता पवार साहेबांनी उल्लेख केला माझ्याबद्दल की यांनी हे एम के सी एल काढलं आणि खूप मोठं केलं. मी त्यांना सांगितलं, मी एकच काम केलं साहेब. ते म्हणले काय काम केलं? म्हटलं माझं कॉन्ट्रीब्युशन दुसरं काही नाही, काम करणाऱ्या लोकांच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही, एवढंच काम मी केलं, बाकीचं दुसरं काही नाही. सगळं फ्रीडम त्यांना दिलं आणि फ्रीडम दिल्याच्या नंतर ज्या दिशेनं हे जायला पाहिजे त्या दिशेनं हे बरोबर त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि आजही मला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विवेकजी तुमचं, आणि आता आता तर काय काकोडकर साहेबच त्याचे प्रमुख आहेत आणि काकोडकर साहेबांनी ज्या उंचीवर देशासाठी, जगासाठी, विज्ञानासाठी, सायन्ससाठी काम केलेलं आहे, त्या काकोडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ही कंपनी निश्चित पुढे अधिक प्रगती करेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आपले शेलार साहेब आलेले आहेत, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. मी अधिक बोलून आपला वेळ घेत नाही. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.